महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि युवा नेते डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर शिवसेनेची सदस्य नोंदणी ऑफलाईन फॉर्म भरून आणि ऑनलाईनसुद्धा करण्यात येणार आहे. आज आम्ही या निमित्तानंच बिलोली शहरामध्ये आणि तालुक्यातील संपूर्ण तालुकाभराच्या पदाधिकाऱ्यांना आज आम्ही मार्गदर्शन केले की त्यांनी आपल्या विधानसभेमध्ये, देगलूर विधानसभेमध्ये जास्तीत जास्त बिलोली तालुक्यातून युवा सेना आणि शिवसेनेची सदस्य नोंदणी आम्ही करणार आहोत. आम्ही प्रत्येक सर्कलला 2000 सदस्य, ऑनलाईन सदस्याचं टार्गेट संपूर्ण तिथल्या पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे. आज 4 सर्कल आहेत. 8 ते 10 हजार ऑफलाईन आम्ही फॉर्म भरून घेणार आहोत आणि ऑनलाईन 25 ते 30 हजार आज आम्ही बिलोली तालुक्यामध्ये सदस्य नोंदणी करणार आहोत. संपूर्ण देगलूर आणि बिलोलीमध्ये आम्ही एक 50,000 सदस्य नोंदणीचं टार्गेट ठेवलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही येत्या 15 दिवसामध्ये हे टार्गेट कंप्लीट करण्याच्या आम्ही सूचना आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आज हे कार्यक्रम घेत असतानाच आमच्या पक्षाच्या वतीनं आज आमचे कार्यकर्ते सरपंच म्हणून आज ज्यांची निवड झालेली आहे असे त्यांचाही आम्ही इथं सत्कार केलेला आहे. ते त्यांचं हां उज्ज्वल चट्टे म्हणून आहेत, त्यांचाही आज आम्ही इथं सत्कार केलेला आहे.
उज्ज्वल चट्टे, सर्कल प्रमुख रामतीर्थ.
काही युवा सेनेच्या आम्ही आज इथं नियुक्त्या केलेल्या आहेत. आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय ओम धुपेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेचेही आज घडी इथं चांगली बसत आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकाच्या अनुषंगानं नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, इथं आम्ही तगडं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न करणार आहोत.